ठिकाणी सादर करावी.
काय दोनच ओळी म्हणायला येतो काय?
कागद एकच आहे बरं का, सगळं कागद एकच आहे.
रंगत येणार नाही तोपर्यंत काय चालतं? नमस्कार. आज कवितेला शीर्षकच नाही आलं. काय सांगू सजनी तुला आठवणी जुन्या, मनातल्या मनात माझ्या राहीना. नजर हटता ग कोड सुटना, टाळ चिंपळ्यांचा आवाज कानातून जाईना, कानातून जाईना. रामाच्या पहारी काकड आरती, वासुदेवाची स्वारी आली माझ्या दारी. टाळ चिंपळ्यांचा आवाज लय भारी, टाळ चिंपळ्यांचा आवाज लय भारी, टाळ चिंपळ्यांचा आवाज कानातून जाईना, कानातून जाईना. कोंबडा रवला जाग मला आली, कंदील घेऊन हातात काठी, घंटी वाजविताला मसन जोगी. टाळ चिंपळ्यांचा आवाज कानातून जाईना, टाळ चिंपळ्यांचा आवाज कानातून जाईना. हिरवागार चारा गाय रवंत करती, गाय हंबळा घोडी वासराला दूध पाजी. सतारीचा सूर सर्वित दार वाजती, गागरमाळाचा आवाज कानातून जाईना, गागरमाळाचा आवाज कानातून जाईना. कुंकुबाळावरी पदर डोईचा हटेना, अंगातून अंगाई गीतात झोपी बाळ जाई. मोठेवर गाण वाई जुळ जुळ पाणी, फेरे धरून पक्षी गाती चवदार गाणी. म्हातारी माणसं पारावर गर्दी, गोज गोष्टीला येते नाही कमी. रंगी बेरंगी साडीत फुलून दिसती मैना, लाजून लाजून चोर होते डो तुझ्या चेहरा डोळ्या पुढून जाईना, चेहरा डोळ्या पुढून जाईना. सूर पारंबीचा नाद काही जाईना, हुळा जांभूळ बोर पेरू आंबा चिंच चवन्यारी. पेरूच्या बनात रागू मैना कोकिळेचा.
जाईना, कानातून जाईना, कानातून जाईना. रोज स्वप्नात येई मला सुकवून जाई, साखर झोप लागता मला उठून जाई. तुझ्या केसताला गजरा मज सजनी धुंद करी, तुझ्या पैंजनाचा झुमक्याचा आवाज कानातून जाईना, कानातून जाईना. गोप्याला दारी उद्धार कुळाचा करी, खुशीन म्हणतो गाणी दारोदारी. भगत ढोलकी वाजी साठ अंगा मारी, गारुडी गुबू गुबू करी खेळ दाखवी. कवी Shriram Dabkeच गाणं मनातून जाईना, काय सांग.